गुरुस्तुती. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ माझे गुरु हे दत्त अवतार. स्वामी समर्थ माझे गुरु हे दत्त अवतार. मनात राहणार नाही कधीही शंकेची तार. मनात राहणार नाही कधीही शंकेची तार. ध्यान लावता समोर साचे दिव्य प्रकाश. ध्यान लावता समोर साचे दिव्य प्रकाश. वलयातूनी हात देऊनी सावरती मज. वलयातूनी हात देऊनी सावरती मज. हाक मारली बाळ मजला बोल प्रश्न काय. हाक मारली बाळ मजला बोल प्रश्न काय. भिवू नकोस मी आहे पाठीशी म्हणती महाराज. भिवू नकोस मी आहे पाठीशी म्हणती महाराज. तेजस्वी अन दिव्य असे ते मनोहर रूप. तेजस्वी अन दिव्य असे ते मनोहर रूप. अजानुबाहू हात कटीवर सळसळती रंग. अजानुबाहू हात कटीवर सळसळती रंग. नयन मधुर हे गळ्यात माळा ब्रह्मांडाचे भांडार. नयन मधुर हे गळ्यात माळा ब्रह्मांडाचे भांडार. गंधाचा पण तिलक कपाळी केशरी उटी अंगभर. गंधाचा पण तिलक कपाळी केशरी उटी अंगभर. कर जोडोनी ध्यान लागले स्वामींचे क्षणभर. कर जोडोनी ध्यान लागले स्वामींचे क्षणभर. हरवून गेलो संसारातून स्वामींचे मंदिर. हरवून गेलो संसारातून स्वामींचे मंदिर. लोळण घाली पायी गुरूंच्या नतमस्तक होऊन. लोळण घाली पायी गुरूंच्या नतमस्तक होऊन. क्षणात हरले गर्व सारे गेले दुःख दूर. क्षणात हरले गर्व सारे गेले दुःख दूर. पुन्हा पुन्हा नमन माझे स्वामी दत्त अवतार. पुन्हा पुन्हा नमन माझे स्वामी दत्त अवतार. साऱ्याचे जगाचे गुरुवर्य हे स्वामी महाराज. साऱ्याचे जगाचे गुरुवर्य हे स्वामी महाराज. माझे स्वामी महाराज. माझे स्वामी महाराज. माझे स्वामी महाराज. माझे स्वामी महाराज. श्री स्वामी समर्थार्पण मस्तू. श्री स्वामी समर्थार्पण मस्तू.